श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे स्वागत आहे माझ्या चॅनलवर. सर्वांचे कल्याण हो ही स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. स्वामी म्हणतात, बाळा खूप भाग्यशाली बाळ आहेस. तुझ्यासाठी आज खूप मोठा भाग्याचा दिवस आहे. म्हणूनच तुझ्यासमोर हा दिव्य पवित्र चमत्कारिक संदेश आला आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको. शेवटपर्यंत स्वतःला भाग्यशाली समजून शांत मनाने हा संदेश ऐकून तर पहा, कारण हा संदेश तुझ्यासमोर येण्यामागे काहीतरी खूप मोठे दिव्य संकेत आहेत. हो बाळा, जेव्हा हा संदेश तू शांतपणे ऐकशील तेव्हा तुला या सर्व संकेताचा उघडपणे तुझ्यासमोर सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. जो तुझ्या मनामध्ये प्रश्नांचा गोंधळ उडतो की स्वामी माऊली काय करावे, कुठे जावे, काही सुचत नाही. कारण बाळा, तुझे मन या शत्रूंमुळे आजपर्यंत खूप दुखावले आहे. तू ज्या काही यातना या लोकांमुळे सहन केल्या आहेस त्यातून तुला बाहेर पडण्याची शक्ती देण्यासाठीच ही स्वामी माऊली तुझ्यासमोर या संदेशामार्फत आली आहे. बाळा, खूप काही संकटाचा काळ, दुःखाचा काळ तू आणि तुझ्या कुटुंबाने बघितला आहे. खूप काही सहन करून झाले आहे. बाळा, या सर्वांचे उत्तर देण्यासाठीच आता या शत्रूंपुढे ही स्वामी माऊली तुझी ढाल बनून उभी आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा. घाबरतो कोणाला? जर तुझ्यासोबत ही ब्रह्मांडाची शक्ती आहे तर तू स्वतःला कधीही एकटे समजू नको, स्वतःला कधीही कमजोर समजू नको आणि स्वतःला कधीही कुठल्याही संकटासमोर खचून देऊ नको. बाळा, जर तुझा आत्मविश्वास खंबीर आहे, तुझ्या मनामध्ये खूप मोठा संयम आहे, तुझ्या मनातील विचार जर सकारात्मक आहेत आणि तू स्वामीप्रिय बाळ आहेस तर तू कोणाला घाबरतो? बाळा, कोणत्याही संकटात जिद्दीने उभा राहा, कारण तुझ्यामधील जिद्द हीच तुला तुझ्या मनातील सर्व काही स्वप्न पूर्ण करून देणार आहे. ही जिद्द तुझ्या आयुष्यामध्ये तुला खूप मोठी उंची प्राप्त करून देणार आहे. तेव्हा बाळा, ज्या दिवशी मनाने खचून जाशील, जेव्हा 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 तुला एकटे वाटेल तेव्हा तेव्हा ह्या स्वामी माऊलींचे स्मरण कर आणि मग बघ, जेव्हा आर्त मनाने माझा स्वामीप्रिय बाळ मला कधीही साद घालतो त्या क्षणी ही स्वामी माऊली त्याच्यासमोर धावत जाऊन उभी असते. बाळा, भलेही आम्ही गुप्त रूपात तुझ्या समोर असतो, पण आमची निरंतर साथ तुला असते. आमचे आशीर्वाद, आमचे प्रेम कधीही निरर्थक नसतात. कारण जेव्हा जेव्हा तुम्ही खूप मोठ्या संकटात असता तेव्हा तुमच्या मनामध्ये एकच विचार येत असतो की स्वामी माऊली, या सर्वांमधून मी आता बाहेर कसा पडू? बाळा, त्याचवेळी गुप्त मनामध्ये एक शक्ती अशी काही तुला आवाज देऊन जाते आणि ती म्हणजे भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. या आमच्या अभयवचनाचे नेहमी स्मरण ठेव. कारण बाळा, तू एकटा नाहीस आणि कुठल्याही संकटामध्ये तुला आम्ही कधीही एकटे पडू देणार नाही. आमच्यावरती विश्वास आहे ना? जर तू निरपेक्ष आमची भक्ती करत आहेस तर निसंकोच मनाने सर्व कार्यास सुरुवात कर आणि मग पहा, तुझे प्रयत्न प्रामाणिक असतील तर तुझ्या प्रत्येक प्रयत्नांना यश मिळणारच. जर आपल्या मनातील सकारात्मक विचाराने तू सर्व काही प्रयत्न करत आहेस तर त्या सर्व कर्माचे तुला चांगलेच फळ मिळणार आहे. बाळा, स्वामींवरती विश्वास ठेवून एक एक पाऊल पुढे टाकत राहा. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामी माऊलीवर असेल तर कमेंट बॉक्समध्ये धन्यवाद देवा टाईप करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, तू खूप शक्तिशाली आहेस. तुझ्या विश्वासाचे आणि तुझ्या नामस्मरणाचे उत्तर तुझ्या समोर आहे. बाळा, तू खूप निरपेक्ष भक्ती केली आहेस. आता याच भक्तीचे उत्तर तुझ्या समोर आहे. तू कोणालाही कधीही आपल्या मनातील दुःख सांगत राहू नको, कारण लोक थोड्या वेळासाठी तुझे सर्व काही दुःख, यातना सर्व ऐकून घेतील, पण तेच लोक तुझ्या माघारी तुझी टिंगल करायला कमी करणार नाहीत. बाळा, तू न सांगताही तुझ्या मनातील दुःख, वेदना सर्व काही आम्ही जाणत असतो. तू फक्त शांत राहा. सर्व कार्यासाठी आत्मविश्वासाने, सकारात्मक विचाराने पुढे चालत राहा. स्वामी म्हणतात, तुझ्या आयुष्यामध्ये आता सर्व काही आम्ही अशक्य ते शक्य करण्यासाठीच, तुझ्या मनाप्रमाणे सर्व काही घडवण्यासाठीच आम्ही तुझ्यासमोर आलो आहोत. बाळा, खूप काही कठीण प्रसंग तू पाहिले आहेस. तुझ्या कुटुंबाने खूप मोठे दुःख झेलले आहे.
पण आता वेळ आली आहे तुझ्या स्वप्नांना आकार देण्याची. आता वेळ आली आहे आकाशामध्ये उंच भरारी घेण्याची. आता वेळ आली आहे तुझ्या मनातील ती खूप मोठी इच्छा पूर्ण करण्याची. तेव्हा बाळा, खचून जाऊ नको, माघार घेऊ नको. निशंक मनाने प्रत्येक कार्याला आरंभ कर आणि त्यामध्ये तुला मनासारखे यश प्राप्त नाही झाले तर सांग. स्वामी म्हणतात, खूप काही भोग भोगून झाले आहेत, खूप काही वाईट प्रारब्ध तुझ्या वाट्याला आले आहेत. पण बाळा, या सर्वांचा सामना तू खूप धीराने, संयमाने आणि शांत मनाने केला आहेस. आम्ही सर्व पाहत आहोत. हीच तुझी खूप मोठी परीक्षा होती आणि या सर्वांमधून तू उत्तीर्ण झाला आहेस. या परीक्षेमध्ये तू उत्तीर्ण झाला आहेस. तेव्हा आता चिंता करू नको. आता एक उज्ज्वल भविष्य, एक सुंदर वर्तमान काळ तुझी वाट पाहत आहे. तू तयार आहेस या सर्वांसाठी, या सुखासाठी, वैभवासाठी, आनंदासाठी तयार आहेस? स्वामी भक्तांनो, तुम्हीही हे सर्व आनंदाने घेण्यासाठी तयार असाल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मी हे सर्व आनंदाने घेण्यासाठी तयार आहे अशी कमेंट करा आणि आपल्या स्वामी माऊलीच्या नामाचा जयघोष करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमचे कल्याण करतील. स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या आयुष्यामध्ये आता खूप आनंदाचा काळ जवळ येत आहे. खूप अद्भुत चमत्कार घडण्याची वेळ आता जवळ आली आहे. जे काही मागितले नाहीस त्यापेक्षाही दुप्पट मिळण्याची वेळ आता जवळ आली आहे. बाळा, सर्व काही भोग भोगून झाले असताना आता तुझ्या मनामध्ये जे काही नकारात्मक विचार आहेत ते सर्व काही आता काढून टाक आणि सकारात्मक विचाराने एक सुंदर आयुष्य घडवण्यास तयार हो. कारण आजपर्यंत तू स्वतःसाठी कधीही वेळ दिला नाही. आता यापुढे स्वतःला घडव, स्वतःसाठी काहीतरी करून दाखव. ज्या शत्रूने तुला प्रत्येक वेळी मागे खेचण्याचा प्रयत्न केला आहे, बाळा, आता वेळ आली आहे त्यांना सर्व काही करून दाखवण्याची. आता वेळ आली आहे त्यांना त्यांच्या आत्मविश्वासाचे, तुझ्या आत्मविश्वासाचे उत्तर त्यांना देण्याची. आता वेळ आली आहे जो तुझा विश्वासघात करण्यात आला आहे, आता सर्व काही त्यांना दाखवून दे की तू एकटा नाहीस, तुझ्या पाठीशी ही स्वामी माऊली खंबीर उभी आहे. बाळा, तुझ्यासाठी आता अशक्य असे काहीच नाही. कधीही कोणालाही कमी लेखू नका, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही दुसऱ्यांशी आपली उल्लेखना करता, त्याचवेळी तुम्ही तुमच्या कार्यामध्ये कमी पडत राहता. जेव्हा जेव्हा तुम्ही एखाद्याला त्रास देऊ पाहता, तोच त्रास तुमच्या सर्वस्व मागे येत राहतो. म्हणूनच आम्ही नेहमी सांगत असतो की तुमचे कर्म चांगले ठेवा, तुमच्या मनामध्ये नेहमी सकारात्मक आणि चांगले विचार आणा आणि मग पहा, तुमचे जर कर्म चांगले असेल तर तुमच्या चांगल्या कर्माचे फळ तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. बाळा, आता वेळ आली आहे एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची. आता वेळ आली आहे तुझ्या कुटुंबातील स्वप्न पूर्ण करण्याची. तेव्हा बाळा, खचून जाऊ नको. जर मैदानात आता उडी घेतली आहेस तर विजय तुझाच आहे, विजय तुझाच नक्की आहे. तेव्हा निशंक मनाने सर्व काही कार्य करायला सुरुवात कर आणि माझ्यावरचा जो काही तुझा विश्वास आहे तो कधीही ढळू देऊ नको. स्वामी भक्तांनो, तुम्हाला हा विश्वास आपल्या स्वामींवरती असेल तर कमेंट बॉक्समध्ये होय स्वामी माऊली, मला तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे अशी कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. स्वामी म्हणतात, बाळा, जर तू विश्वासाने आमचे नामस्मरण करत आहेस तर तुला आता घाबरण्याची गरज नाही. आता तुला या शत्रूंपुढे लाचार होण्याची गरज नाही, गुडघे टेकण्याची गरज नाही. या शत्रूंपुढे तुला आता स्वतःला कमी लेखण्याची गरज नाही. स्वामी म्हणतात, बाळा, आता खंबीर होऊन आत्मविश्वासाने एक एक पाऊल पुढे टाकत राहा, कारण आपल्या पाठीशी ही ब्रह्मांडाची स्वामी शक्ती, स्वामी माऊली अखंड आहे. त्यांचे प्रेम, त्यांचे आशीर्वाद आपल्या पाठीशी सदैव आहे. हे कधीही विसरायचे नाही. याचे नेहमी स्मरण ठेवा की स्वामी माऊली आपल्या सोबत अखंड आहेत. स्वामी माऊलींचे प्रेम आणि आशीर्वाद आपल्याला कधीही कुठल्याही संकटामध्ये, वादळामध्ये, दुःखामध्ये एकटे पडू देणार नाहीत. स्वामी म्हणतात, बाळा, आपलं आयुष्य साधं सरळ सोपं कधीही नसतं. ते आपल्या चांगल्या विचाराने, चांगल्या कृत्याने, चांगल्या वागण्याने घडवावं लागतं. म्हणूनच एक माणूस म्हणून तुम्ही समाजामध्ये स्वतःला खूप चांगल्या रीतीने नेहमी सादर ठेवा, कारण जेव्हा जेव्हा तुम्ही तुमचे कर्म खराब करून घेता तेव्हा तेव्हा याच कर्मांची तुम्हाला शिक्षा मिळत राहते. आणि जेव्हा तुमच्या हातून कुठलेही कर्म चांगले होत असते, एखाद्यासाठी तुम्ही एखादे कार्य चांगले कराल, त्याच क्षणी तुमच्या आयुष्यात देखील तशाच गोष्टी घडायला सुरुवात होतात.
म्हणून स्वामी माऊली नेहमी सांगत असते की तुमचे कर्म चांगले ठेवा, विचार चांगले ठेवा, मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवूनच कोणतीही कृती करण्यास सुरुवात करा आणि मग पहा, या सर्वांमध्ये तुम्हाला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही. कोणीही तुम्हाला यशापासून रोखू शकत नाही. हो बाळा, आता मनासारखी उंची प्राप्त करण्याची वेळ आली आहे. आता सुखाचे आनंदाचे दिवस घेण्याची वेळ आली आहे. स्वामी म्हणतात, बाळा, आता उज्ज्वल भविष्याकडे तुला आम्ही घेऊन जात आहोत. तुझ्यासमोर हा सुंदर वर्तमान काळ आहे. तेव्हा बाळा, विचार कसला करतो? सर्व नकारात्मक विचार झुगारून देऊन एक सुंदर आयुष्य जगायला सुरुवात कर. आता कितीही तुझ्या वाटेत काटे येऊ दे, कितीही लोकांनी तुला त्रास देऊ द्या, त्याकडे दुर्लक्ष करून पुढे चालत राहा. कारण तुझ्या प्रत्येक पावलागणिक ही स्वामी आई तुझ्या सोबत आहे, याचे नेहमी स्मरण ठेव. कारण बाळा, तू जर आमची निरपेक्ष भक्ती करत आहेस, आमचे निरंतर नामस्मरण तुझ्या मुखामध्ये आहे, तर तू असा विचार करूच नको की तू एकटा आहेस, तुला कोणीही नाही. तर ही ब्रह्मांडाची शक्ती स्वामी आई तुझ्या पाठीशी खंबीर उभी आहे. हो बाळा, आता अद्भुत चमत्काराला तयार हो, कारण आजपर्यंत तू खूप चांगले कर्म केले आहेस आणि ह्याच सर्व चांगल्या कर्माचा हिसाब होणार आहे. तुझ्या निरपेक्ष भक्तीचा आणि तुझा जो काही आमच्यावरती विश्वास आहे या सर्वांचे उत्तर देण्यासाठीच ही स्वामी माऊली या संदेशाद्वारे तुझ्यासमोर आली आहे. तेव्हा बाळा, दुर्लक्ष करू नको, शांत मनाने हा संदेश शेवटपर्यंत ऐक. कारण बाळा, तुझ्या आयुष्यातील आता तो वाईट काळ आम्ही काढून टाकला आहे. त्या शत्रूंना तुझ्यापासून खूप दूर केले आहे. हो बाळा, परमेश्वरावर नितांत विश्वास ठेवून आमचे आशीर्वाद तुझ्या आता आयुष्यामध्ये खूप मोठे कार्य करत आहेत. चमत्कार घडवणार आहोत. आता अद्भुत चमत्कार घेण्यासाठी तयार राहा. स्वामी म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुम्ही आर्त मनाने आम्हाला स्वामी माऊली म्हणून साद घालता, त्या त्या क्षणी आम्ही धावत तुमच्या समोर येतो. हो बाळा, कारण कुठल्याही संकटात जर माझा स्वामीप्रिय बाळ आहे तर आम्ही त्याच्याजवळ ओढ घेतल्याशिवाय राहत नाही, कारण तो आमची निरपेक्ष भक्ती करत असतो. मग त्याच्या वाट्याला कितीही आर्थिक चिंता असो, कितीही मोठे दुःख असो, तो कधीही आमच्याजवळ कोणत्याही गोष्टीची तक्रार करत नाही. पण बाळा, तू न सांगताही हे तुझे दुःख, यातना आम्ही सर्व काही पाहत असतो आणि या सर्वांचा आता तुझ्या आयुष्यामध्ये न्याय होणार आहे. धीर धर, संयम ठेव. या न्यायाची वाट बघत आहेस ना, मग आता ती वाट तुझी संपणार आहे. आता या क्षणापासून तुझे आयुष्य खूप बदलणार आहे. तुझ्या आयुष्यामध्ये खूप मोठे अद्भुत चमत्कार होण्यास आता सुरुवात होणार आहे. तेव्हा बाळा, निश्चिंत राहा, मन शांत ठेव. मनातील सर्व काही नकारात्मक विचार काढून मनामध्ये सकारात्मक ऊर्जा भर. आता तुझ्या आत्मविश्वासाला जागे कर आणि उंच भरारी घेण्यासाठी तयार हो. सुखी राहा, शांत राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.